नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पुन्हा एक वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत आणि तो वेगळा विषय आपल्या ने शेतीशी संबंधित आहे. तर तुम्ही म्हणताल शेतीचे काही रोजचे विषय असतात, शेतीशी संबंधित मासिकं आहेत, त्याच्यानंतर द दैनिकं आहेत आणि विविध माध्यमातून शेतीचा आढावा घेण्यात येतो आणि शेतीशी संबंधित कामं हे तीनशे पासष्ट दिवस चालू असतात. शेतीमध्ये शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्येचा विषय गेले काही दशकं आपण चर्चा करत आहोत, त्याच्यावर ठोस उपाययोजना झालेली नाही, फक्त कर्जमुक्ती यापर्यंतच विषय घुटमळत राहतो. परंतु या सर्वांच्या पलीकडे जाऊन एक वेगळा विषय केंद्र सरकार घेऊन आलेला आहे आणि तो वेगळा विषय आहे नैसर्गिक नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियान. म्हणजे ह्याला जे आपण आपण असं म्हणायचा प्रयत्न केला की national mission on natural farming, म्हणजे नैसर्गिक शेती करण्याचं एक मिशन, एक अभियान केंद्र सरकार दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबवणार आहे. पंधराव्या वित्त आयोगामार्फत त्याच्यासाठी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यात केंद्राचा वाटा पंधराशे चौऱ्याऐंशी कोटी, राज्याचा वाटा आठशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा आहे. कशासाठी करायची नैसर्गिक शेती, काय त्याच्यामध्ये सरकारने ठरवलेलं आहे? तर सरकारचं म्हणणं असं आहे की आपलं जे अन्न आपण ग्रहण करतोय ते रासायनिक खतांचा वापर केलेला आहे, त्याच्यानंतर जे आपण पेस्टिसाईड ज्यांना आपण कीटकनाशकं म्हणतो त्यांचा उपयोग केलेला आहे आणि ह्या सगळ्यांच्या वापरामुळे तसेच आधुनिक साधनसामग्रीचा वापर केल्यामुळे आणि जे जैव अधिवास आहे, मातीची परिसराची जी एक साखळी आहे ती साखळीमध्ये आपण ढवळाढवळ केलेली आहे आणि जैविक गोष्टी टाळून रासायनिक गोष्टींवर भर दिलेला आहे. त्यामुळे सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावं, ते अन्न विष आणि कीडमुक्त असावं, म्हणजे ते त्याचं ते धान्य जे प्राप्त झालेलं आहे ते मुळातच आतून बळकट असावं, ज्याला जेणेकरून ते कुठल्याही किडीला बळी पडणार नाही. आणि ह्या सगळ्या शेतीचा खर्च दिवसेंदिवस वाढत चालला आहे, तो मर्यादित यावा, तो कमी व्हावा आणि शेतकऱ्यांचं जे बाह्य अवलंबित्व आहे, बाह्य गोष्टींवर ते अवलंब अवलंबून राहत आहेत, त्या गोष्टी कमी व्हाव्यात. या अनुषंगाने हे नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. सुरुवातीच्या टप्प्यात साडेसात लाख हेक्टरचं उद्दिष्ट आहे आणि या अनुषंगाने पंधरा हजार क्लस्टर, म्हणजे प्ल क्लस्टर म्हणजे काय, एक समूह, असे पंधरा हजार समूह संपूर्ण देशात निर्माण केले जाणार आहेत. एक कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा असं उद्दिष्ट प्राथमिक स्तरावर ठरवण्यात आलेलं आहे आणि साडेसात लाख हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियान राबवण्याचं धोरण आहे.
आता ह्याचे आपण नैसर्गिक पर्यावरणाचे फायदे पाहिले तर त्याच्यातला पहिला फायदा आहे की आपली जी आजूबाजूची परिसंस्था आहे शेतीशी निगडीत, ती निरोगी व्हायला मदत होईल. आपला जो परिसरातला अधिवास आहे जो ढासळला आहे, जो मूळचा होता, म्हणजे पशु पक्षी कीटक, जमिनीतली आ आर्द्रता, जमिनीची पाणी साठवण क्षमता आणि त्या अनुषंगाने आजूबाजूचं सगळं वातावरण कृषीपूरक, ते अधिवास पुनश्च आपल्याला निर्माण करता येईल का ह्याची एक चाचपणी करायची आहे. जैव विविधता, बायोडायव्हर्सिटी जी नष्ट झाली आहे शेतीमधली बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता जी कुठल्याही कारणामुळे ढासळलेली आहे, मग ते एकच पीक वारंवार घेणे, ऊसच घेणे, जमिनीचा जमिनीतल्या कर्बाकडं लक्ष न देणे, सामू असेल ज्याला आपण पी एच म्हणतो, जमिनीतले विविध घटक आहेत, पोषण मूल्य वाढवणारे घटक, नायट्रोजन, फॉस्फरस, गंधक यांच्याकडे लक्ष न देणे, तेव्हा ती जैवविविधता जैवविविधता आणि शेतीतला आवश्यक असणारे मूलद्रव्य घटक जे पिकांच्या वाढीला उपयोगी असतात त्यांच्यावर लक्ष देणे. स्थानिक कृषीशास्त्र जे आहे, जे शेतकऱ्याला माहिती आहे, ते पुन्हा संवर्धित करण्याचा प्रयत्न करणे. शेती आणि पर्यावरणाचे जे ताणलेले संबंध आहेत, पर्यावरण आणि शेती हे एकमेकाला पूरक असायला हवेत, दुर्दैवाने ते संबंध ताणले गेलेले आहेत, तर ते लवचिक आणि एकमेकाला सहाय्यकारी कसे ठरतील हे पाहणे. त्याच्यानंतर वैविध्यपूर्ण पीक पद्धती. आत्ता काय होतं आहे, एकाच पिकाच्या मागे लाग लागलो आहे आपण, सोयाबीन सोयाबीन, सूर्यफूल सूर्यफूल, ऊस ऊस, कापूस कापूस, ह्याच्यामध्ये वैविध्यता काय आणता येईल त्याच्याबद्दल विचार करायचा. पीक फेरपालटाबद्दल विचार करायचा आणि शेताला विश्रांती देता येईल का. बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस शेताला कामाला लावण्याच्या ऐवजी काही कालखंड त्याला विश्रांती देता येईल का, जेणेकरून जमिनीतल्या प्रक्रिया, जमिनीवरच्या प्रक्रिया ज्या नैसर्गिक आहेत त्यांना हातभार लावता येईल. तर असे हे उद्दिष्ट आहेत इकॉलॉजी आणि इको कल्चर जोपासण्यासाठी. म्हणून मी मुद्दाम दोन इंग्रजी शब्द वापरले, जेणेकरून आधुनिक काळात शेतीचं शिक्षण घेणाऱ्या तरुणाईला हे लव हा विषय लवकर कळेल. तर अशा पद्धतीने हे सगळं होणार आहे. याच्यामध्ये सतरा हजार जैव साधन सामग्री केंद्र तयार केली जाणार आहेत आणि नैसर्गिक शेतीच्या हे जे मी तुम्हाला सांगितलं, नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करण्यात येणार आहे. नैसर्गिक शेतीचे जे हे आहेत कृषी विज्ञान केंद्रे, कृषी विद्यापीठे आणि ह्यांना सगळ्यांना प्रोत्साहन देऊन नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी, राज्य ग्रामीण जीवनमान अभियान, प्राथमिक कृषी सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संघ इत्यादी क्षेत्रांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. कृषी विद्यापीठांचा सहभाग ह्याच्यामध्ये आहेच, त्याच्याबद्दल मी बोललो आहे. कृषी विज्ञान केंद्रांचा सहभाग आहे. मास्टर्स ट्रेनर्स म्हणजे प्रमुख असे प्रशिक्षक तयार केले जाणार आहेत, जे गावाजवळ इच्छुक शेतकऱ्यांना याचं प्रति प्रशिक्षण देतील आणि गावाजवळच एक मॉडेल नैसर्गिक शेतीचं उभं केलं जाणार आहे. म्हणजे एक प्रकारची प्रयोगशाळा तिथं उभी केली जाणार आहे. आणि नैसर्गिक शेतीचे प्रशिक्षण या माध्यमातून अठरा लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षित इच्छुक शेतकरी त्यांचं पशुधन आणि जीवामृत, बीजामृत म्हणजे जीवामृत आणि बीजामृत म्हणजे नैसर्गिक खत असेल, शेणखत असेल, कोंबडी खत असेल, शेळी मेंढी त्यांच्या लेंड्या असतील, गाई म्हशींचं मूत्र असेल, या सगळ्यांचा वापर करून बीजामृत आणि जीवना जीवना जीवनामृत आणि बीजामृत घेऊन नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याचं काम तयार करण्यात येणार आहे. तीस हजार कृषी सखा आणि सखी किंवा सी आर पी तैनात केले जाणार आहेत, जे ह्या शेतीमध्ये काम करतील, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देतील. आणि ह्या जी प्रयोगशाळा किंवा जे नैसर्गिक शेतीचे जे मॉडेल केना केले जाणार आहेत ते जिओ टॅगिंग केलं जाणार आहे त्यांचं. आणि ह्या नैसर्गिक शेतीतून जे उत्पादन मिळणार आहे त्याच्यासाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक प्रमाणपत्र प्रणाली तयार करण्यात येणार आहे आणि सामायिक ब्रँडिंग त्या उत्पादनांचं केलं जाणार आहे. आणि याच्या माध्यमातून त्यांची विक्रीची व्यवस्था, त्यांचं ऑनलाईन मॉनिटरिंग हे पोर्टलद्वारे केलं जाणार आहे. आता ह्याच्यामधून आणखी काही गोष्टींची अपेक्षा आहे आपल्याला, तर पशुधनाची संख्या वाढवणे, पशुपालन फार्म, प्रादेशिक चारा केंद्रावर नैसर्गिक शेती मॉडेल प्रात्यक्षिक फार्मचा विकास करणे, स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडणे, जिल्हा ग्रामपंचायत स्तरावर बाजार जोडणी केंद्र निर्माण करणे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती, मंडई, हाट, डेपो या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून लागू असलेल्या योजनांना प्रोत्साहन देणे आणि ह्या नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियानाशी विद्यार्थ्यांना जोडणे, विद्यार्थ्यांना कृषीचं ज्ञान देणे, कृषीचं शिक्षण प्रशिक्षण देणे. कारण ही नवी येणारी पिढी आहे, यांना या नैसर्गिक शेतीची गोडी लागली तर ते शहराकडे धाव घेणार नाहीत, नोकरी धंदा व्यवसायाकडे जाऊन कमी पैशावर जास्त कष्टात राबण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या शेतीत राबून शेत फुलवतील, स्वतःच्या भाजी भाकरीची व्यवस्था करतील आणि इतरांना रोजगार देऊन समृद्ध असं शेती आणि पर्यावरण निर्माण करतील. आता आपण पाहतो शेतामध्ये अनेक घटक असतात. शेतीमधला कर्ब वाढ वाढवण्यासाठी तूर असेल, त्याच्यानंतर चवळी असेल, धाईंचा असेल, घास असेल, हे उगवून त्यांची तिथंच पिकात गा ति तिथंच मातीत गाडणी करायची असते, जेणेकरून शेतीतला कर्ब वाढत जाईल, पाचट वाढत जाईल. ते जाळण्यापेक्षा परिसरातले कीटक किंवा इतर काही जे सूक्ष्म घटक आहेत ते नष्ट होण्यापेक्षा त्यांना तिथंच गाडून तिथंच जमिनीत मुरू मुरू जमिनीत एकत्र करून त्यांचं विघटन कसं होईल हे पाहायचं. जैविक बांध असतात, बांधावरचे जे पालापाचोळा पडतो तो शेतीत कुजून तिथंच त्याचं खत होऊन ते शेतीला लाभदायक ठरतं. शून्य गुंतवणुकीची शेती, शून्य मशागतीची शेती आणि विविध जे आपण कीटकनाशके, रासायनिक खतं वापरतो आहे ती संपूर्णतः बाजूला करून जैविक शेती, नैसर्गिक शेतीची प्रयोग अनेक शेतकऱ्यांनी राबवलेले आहेत. त्याच्याबद्दल आपण वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. त्यांच्या कार्याला कुठेतरी पोचपावती दिल्याचं समाधान मला या नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियानाबद्दल जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या मनात डोकावलं की जे लोक घसा फोडून ओरडून काम करून सांगत होते नैसर्गिक शेती करा, शून्य बजेट शेती करा, म्हणजे झिरो वेस्ट जसं आपण म्हणतो तसं झिरो इन्व्हेस्टमेंट, शून्य गुंतवणुकीची शेती, नैसर्गिक शेती, असं हे नवीन परिमाण, नवीन संज्ञा पुढे आलेले आहे. त्याला शुभेच्छा देऊया, शेतकऱ्यांना शुभेच्छा देऊया. आपणही याच्यामध्ये काय सहभाग नोंदवू शकतो याच्याबद्दल विचार करूया आणि कामाला लागूया. या नोंदवर तुम्हा सर्वांचा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर रजा घेतो, धन्यवाद देतो. या प्रवासात आपले सह सहअध्यायी, समविचारी लोकांना जोडत राहा. हा चॅनल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला, सबस्क्रिप्शनचं बटन दाबायला, नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. आणि ह्या प्रवासात सामील होऊन तुमच्या मतमतांतराशी मला अवगत करा आणि ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला पोस्ट करा. या नोटवर थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.